Hi, Priya's lovely life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्ही म्हणाल बॅग घेऊन आता कुठे निघाली आहे, कुठे जाणार, एवढा पाऊस पडतोय, छान वातावरण आहे. तर पावसाळ्यात आपण काय करतो, आज खूप एन्जॉय करणार आहेत आणि स्पेशली मैत्रिणीसोबतचा एन्जॉय आहे आज. हे कसं काय हे समजण्यासाठी माझ्याबरोबर सतत राहा. आजचा vlog खूप मस्त होणार आहे, कारण आज काय स्वयंपाकाचं नाही आहे, घरातल्या कामांचं नाही आहे, रोजचं नाही, रोजच्यापेक्षा थोडं वेगळं कधीतरी असं असायलाच हवं ना. आज स्पेशल डे आहे आणि आज घरच्यांना केलेलं आहे बाय बाय आणि सांगितलं तुम्ही सगळं आज मॅनेज करा, मी निघालेली आहे. तर चला निघूया. चला बाहेर तर घरातनं पडलोय, धो धो पावसाला सुरुवात झाली आहे. आता दोघी भेटलोय, अजून चौघी भेटायच्या आहेत आणि मग कुठे जातोय हे नंतर सांगणार आहे. चला चल. आम्ही निघालोय आता बदलापूरला मैत्रिणीच्या फार्म हाऊसवर.
नीट चढ, जागा मिळाली पाहिजे.
ट्रेनची वाट बघत आम्ही दोघीजणी थांबलो होतो.
बदलापूर बदलापूर आहे.
तिसरी ट्रेनमधूनच येणार होती. तिने आमच्यासाठी जागा ठेवली असेल अशी आशा करून आम्ही धक्काबुक्की करून गाडीत कसं तरी चढलो आणि होतीच ती तिकडे.
ए दरवाजा खोलो. संभाल संभाल के चल.
आणि अजून तिघीजणी आम्हाला भेटणार होत्या, पण काय झालं, त्यांची ट्रेन चुकली.
ए माझी पकडो.
त्याच्यामुळे आम्ही पुढे जाऊन स्टेशनवरती एक तास गप्पा मारत बसलो आणि नंतर त्या तिघीजणी आल्या आणि मग तिथे आमची गाडी आलीच होती. हां ठेव ठेव तिकडे, राहू दे आता, काय थोडा वेळ हे राहू दे.
हां.
घेतली घेतली. चला चला आता आम्ही निघालोय. एवढा सगळा प्रवास करून, पावसात वाट बघून, सगळ्या मैत्रिणींना गोळा करून मैत्रिणीच्या फार्म हाऊसवर अभिदाच्या. चला आता तिथे गेल्यावरती काय धमाल होते ते बघूया. <laughs> Welcome.
और एक दो कुर्सी है क्या इधर? स्टूल तो भी है क्या? वो कहाँ पे
आता काळोख आहे पण सकाळी खूप छान वाटेल है ना. आता काय दाखवू शकत नाही. कोणी चार्जर आणलाय ग?
मी आणलाय.
तू आणलं, तू आणलं. जायचं आणि परत मग गप्पा करू. बस.
पण जेवायला आपल्याला परत स्टेशनात जावं लागेल.
काय स्टेशनला नाही नेणार आहे ती, इकडेच कुठेतरी नेणार आहे.
मग
ते धाबा आहे ना कुठला तरी धाबा आहे.
आहे काय? मग काय नाही, मग जवळ आहे.
पहिलं कॉफी घेते, कंटाळा आलाय.
परत आपल्याला बाहेर जायचंय, मग कपडे नको बदलायला ना.
कपडे दुसरे घालायचे तर घाला, असं काय नाही.
नाही, मी तर टेस्ट ठेवते. नाही बाबा, मी टेस्ट.
मला कॉफी वगैरे.
काय चाहिए?
कुठे चालले रात्री?
अरे त्याला सांगू नका ना, थांब जरा, आम्हाला आम्ही जरा फ्रेश होऊन मग येतो जेवायला.
मला तर काय आहे.
असं नाही आवडत मला ते चपट्या पुऱ्या.
प्रवासाने आम्ही दमलो होतो म्हणून पहिल्यांदा कॉफी घेतली जरा फ्रेश व्हायला, कारण काही जणी त्यांच्या कामाच्या ठिकाणाहून डायरेक्टच आल्या होत्या ना, म्हणजे मी सुद्धा. त्याच्यामुळे तरी दगदग होतेच नाही म्हटलं तरी, पण मैत्रिणी भेटणार म्हटल्यावर मग काय, सगळी दगदग चालते. छान आम्ही गप्पा केल्यानंतर घेत घेत. क्या बोल?
नहीं, मैं क्या बोली, वो भी आई बाबा क्या बोल रही, फ्रिज में केक रखने के लिए बोला था, तो मैं बोली हमने पूछा था कि फ्रिज मत है. ये बोले हम लोग आते हाँ काय के लिए चालू करने का, मतलब हम लोग पागल.
लाईट बिल बचा रही है.
अभी कैसे हंस रही है.
हीच तर खरी मज्जा असते मैत्रिणींबरोबर बाहेर जाण्याची, picnic करण्याची. तिथे आपण मनसोक्त गप्पा मारतो, इतकं हसतो, इतकं एन्जॉय करतो. काय म्हणतात ना, लहानात लहान होतो अशा वेळी, सगळे संसाराचे व्यापताप विसरतो आणि असा एक ब्रेकमध्ये पाहिजेच प्रत्येक स्त्रीला, मग ती वर्किंग वुमन असो किंवा गृहिणी असो. याच्यानंतर खरा क्षण, अविदाचा आज वाढदिवस होता आणि तोच आम्ही ह्या फार्म हाऊसवर सेलिब्रेट करायला आलो होतो. बाहर निकाल लेंगे पहिला.
बाहर निकाल के देखना.
This is for you and this is खोलो पहला.
पसंद आया क्या गिफ्ट? खोल रही हूँ, पिशवी काढ बाजूला. वाह, वॉच. यस, जब भी वक्त देखोगे हमारी याद आएगी.
याद करोगे.
याद आएगी.
सही है, खोल के देखो प्रिया बहुत
हमेशा, हर वक्त, हर टाइम, हर सेकंड हम तुम्हारे साथ हैं.
साथ है. प्रिया बहुत अरे ब्यूटीफुल रे, एकदम ब्यूटीफुल.
हम साथ साथ हैं, हम साथ.
पार्टी वेयर भी और सिंपल भी. हाँ, सिंपल बहुत ब्यूटीफुल, सुपर एकदम.
मस्त ना, सुपर क्वालिटी है.
हाँ, सच्ची सच्ची सुपर, बहुत अच्छा लगा.
अच्छा लगा ना? आत्ता मी आलो जेवायला आणि हे आतमध्ये एकदम फार्म हाऊस आणि रात्रीचं इथे जवळपास काय नाही, एक छोटासा धाबा आहे, म्हटलं तिकडेच जेवायचं आणि जेवण पण टेस्टी असतं, त्याच्यामुळे चला. सांगा ना, असा क्षण, असा निवांतपणा आपल्याला घरी मिळतो का? आज आयतं जेवण समोर येणार आहे, ना ताट घ्यायचं आहे, ना वाटी घ्यायची आहे, ना गॅसवर काय गरम करायचं आहे, फक्त गप्पा मारायच्या आहेत. मैत्री अशी गोष्ट आहे ना की ती आपल्याला ना आयुष्यामध्ये ना खूप म्हणजे आवश्यक आहे. कारण आपण एकमेकींसोबत सुखदुःख शेअर करतो, कधी आनंदाचे क्षण व्यक्त करतो, कधी एकमेकींच्या खांद्यावर डोकं ठेवून रडतो, कधी एकमेकींना धीर देतो. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही ते घडत असतं, आनंद दुःख सगळं शेअर करत असतो. हाँ, बनाना है तो अभी मेरा केक लेके आई क्या? हाँ.
बाई हिने तर माझं ठेवला की.
पोटभर जेवून मस्त रूमवर आलो, पुन्हा छान रील्स केल्या, गप्पा केल्या, केक खाल्ला आणि अशी मजा मजा करत कधी 1:30-2 वाजले कळलंच नाही. वय वाढल्यानंतर माणूस म्हणतो ना, मॅच्युरिटी यायला हवी. कशाला हवी ती? जिथं असायला हवी तिथं नक्की असायला हवी. पण एकदा का मैत्रिणीत गेलं की मात्र आपण लहान व्हायचं. आपल्यातल्या लहान मुलाला ना छान बाहेर काढायचं, त्याला हुंदडू द्यायचं, मोकळं होऊ द्यायचं.
सकाळी उठल्यानंतर इतकं छान त्या फार्म हाऊसमधून दृश्य दिसत होतं ना, आहा हा, डोळ्याचं काय म्हणतात ना, पारणंच फिटलं. लवकर उठलो होतो आम्ही, का तर ह्या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी. आणि इतकं छान वाटत होतं त्या बाल्कनीमध्ये उभं राहिल्यानंतर, इतका पाऊस आणि ते हिरवंगार. म्हणजे कसं आहे ना, मैत्रीची हिरवाई मी म्हणेल. मैत्रिणीसोबत हे जा मजा असते ना ती वेगळी असते. फॅमिलीसोबत आपण नेहमी जातो, पण मैत्रिणीसोबतचा एन्जॉय काय वेगळाच असतो, ती picnic काय वेगळीच असते. चला गर्ल्स आहेत, गर्ल्स रेडी? हा, सगळं आवरून मग आम्ही खाली आलो. पुन्हा मॉर्निंग टीचा आस्वाद मस्त बाहेरच घेतला, कारण आता आम्हाला जायचं होतं एका धबधब्यावरती. आता पावसाळी picnic म्हणजे धबधबा आलाच, भिजणं आलंच की, आणि सुरक्षित जाणार आहोत आम्ही, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नाही. मग ते कसं जायचं, काय करायचं ह्याच्यावरती चर्चा चालली होती. पण त्याच्या आधी म्हटलं ब्रेकफास्ट करून जावं, कारण एकदा तिकडे गेलं वर धबधब्यावर की यायला उशीर होणार होता. आम्ही निघालोय.
आई, इथेच थांबू आपण.
कुठे चाललोय आपण?
वैजंती धाब्याला चाललोय, वडापाव.
वैजयंती धाब्यावरती वडापाव घ्यायला चाललोय, कारण हे फार्म हाऊस कसे आतमध्ये असतात ना, इथे जवळपास काय मिळत नाही. त्याच्यामुळे आता असंच फिरायचं, सैरसपाटा आणि गरम गरम वडापाव. अर्ध्या जणी तिकडे आहेत ना, त्यांना पण घेऊन यायचं, नाही तर आम्ही तिकडेच खाऊन आलो असतो. आम्ही बुक केलेल्या गाडीचा ड्रायव्हर अजून आला नव्हता, तो रात्री घरी गेला होता ना, आणि आम्हाला भूक लागली होती, त्यामुळे आम्ही रिक्षा एक बुक केली आणि ब्रेकफास्ट आणण्यासाठी निघालो. आणि मोकळ्या रिक्षातनं ते पावसात फिरायला फार मज्जा वाटत होती. पाण्याचे तुषार पण येत होते अंगावर आणि मस्त ओलागार रस्ता आणि त्याच्या दोन्ही बाजूनी ती हिरवाई, आहा हा. आणि त्याचा आनंद घेत पोचलो आम्ही. आता आम्ही आलो आहोत वैजयंती धाब्यावरती. इथे मस्त वडापाव मिळतो, इतकी टेस्ट भारी असते ना, येणाऱ्या जाणारे सगळे पर्यटक इथे गाड्या लावून वडापाव खातात. आम्ही खाणार नाही, आम्ही घेऊन जाणार आहोत. तर चला आता मी निघाले, आतमध्ये पण जातो. गरमा गरम वडापाव. हे एवढं मोठं आहे तिचं, एकरामध्ये आहे, भरपूर मोठं आहे. म्हणजे बघा ना कुठून कुठपर्यंत पसरलं आहे आणि इतकं छान वाटतं ना इथे. याच्यापूर्वी पण आम्ही आलो होतो. पावसाळ्यात तर खूप भारी वाटतं, हिवाळ्यात पण खूप छान वातावरण असतं आणि पुन्हा येणारच आहोत, कारण किती वेळा तरी इकडे आलं ना तरी समाधान होत नाही. आणि छान सोय आहे, सुरक्षित आहे आमच्यासाठी. आणि आतमध्ये बघा ना किती मोठं आहे ते, हिरवंगार आहे सगळं. आणि नुसतं इथेच राहिलं ना तर बाहेर कुठे जायची पण गरज पडत नाही. आतल्या आत जरी फिरलं ना तरी खूप छान आहे. पण काय म्हणतात ना, वेळेअभावी सारखं येता येत नाही. आता योग आज जुळून आलाय.
देंगे ना. चला चला, ब्रेकफास्टची तयारी सुरू आहे.
जेवण आले ना त्यांना. अरे वा, माय फेवरेट भजी.
वडापाव भजी,
आज पुष्कळ दिवसाने वडापाव.
वडापाव. हाँ हाँ हाँ,
एक पावड्याच्या ठेवूया.
हे बस ठीक है बस.
आ रही आ रही अभी डाल के रही, डाली रहेगी.
डाली.
हाँ चलो ले लो. हाँ चला मंडळी, वडापाव खायला या.
भाजी, गोळा भजी,
वडापाव पार्टी picnic सुरू बाहेर.
पोळी भाजी बोल.
वडापाव with sweet laddu and bhajiya.
आ?
Panipuri मस्त बनी थी ना, मजा आता था.
पानीपुरी क्या बनाते थे? सेव पूरी बनाई थी ना? और इसने दाल बनाई थी, बाप रे वो दाल.
दाल वो दो
आज तो ये सब नहीं रहता ना, कल
बनाना नहीं मिले.
कैरी वाली दाल.
कल के खाने से इसके हाथ की दाल चावल खाते ना, बस दाल चावल इतना मस्त लगे था.
हाँ.
हाँ? हे आहे धुक्यातलं मंदिर. हे डोंगरावर तुम्हाला दिसतंय का? श्री क्षेत्र खंडोबा. आम्ही आता तिकडे जाणार आहोत. वरती हा पॉइंट दिसतोय, त्याच्यामध्ये मस्त धुक्यात हरवलंय ग ते मंदिर, है ना? किती सुंदर कळस.
पूर्ण धुक्याने वेढलेले, अक्षरशः ढग निघतायत त्या मंदिराच्या कळसापासून.
हां बघ ना, बघ ना, किती छान ना.
एकदम सुंदर.
तो मेरी वजह से पी रहे हो चाय.
जिंदगी में पहली बार हा, नाही, एवढा मग मी कॉफी रोज घरी घेऊन जाते आणि तीच घेते.
गडबड घोटाळा झाला. आम्ही गाडी बुक केली होती. कोण राहिलं?
मला
अरे ही राहिली वाटतं.
मला माहिती.
बस काय गडबड झाली. आम्ही गाडी बुक केली होती पण त्या ड्रायव्हरने आम्हाला खूप त्रास दिला. आम्ही त्याला कॅन्सल केलं.
कॅन्सल केलं.
त्याला म्हटलं बाबा तू काही येऊ नकोस, आम्हाला उशीर झालेला आहे. आणि मस्त आम्ही इकडच्या लोकल दोन रिक्षा बोलवल्या आणि आता मस्त आपण कुठल्या धबधब्यावर चाललेला तो? तर आम्ही निघालो कुडेरान धबधब्यावर. उलट रिक्षाने फिरायचा आनंद काय वेगळाच. मोकळा मोकळी हवा, गाडीत बंद बंद वाटतंय. छान हो, पावसात किती सुंदर आहे ते. देखो काय छान वातावरण आहे. आणि मैत्रिणीबरोबरची picnic आहे ना, त्याच्यामुळे काय त्या खुशीला पार आहे, काय म्हणतात, आनंदाला उधाण उधाण आलंय. पावसात आलंय आणि आनंदाला पण आलंय. वाव, ही बुद्धी आम्हाला. अरे हम लोग तुमको पीछे छोड़ दिए. त्यांची रिक्षा मागे राहिली, आता आम्ही पुढे आलो. मेरे को हंडा भी देना मावशी.
हे हंड्यामध्ये पाणी खूप आहे.
असू दे असू दे, मी घेणार. आम्ही त्या महिलांकडून त्यांची इरली आणि हंडा घेऊन छान फोटो काढले, व्हिडिओ शूट केला. आपल्यासाठी ही मजा आहे, पण त्यांचं जीवन तसं म्हटलं तर फार खडतर आहे बाबा. अरे अरे मिलता है उतना ले लो और बॅग में डाल दो. कंटोल्याची भाजी, कंटोले लागले. जाता जाता यांचं चाललंय काढायचं. किधर है? दिखा रे, दिखा तेरे को.
हाँ, ये क्या है देख ना.
किधर? हाँ हाँ, हे छोटे आहेत. बडा वाला किधर है क्या? किधर दिख रहा है? हे देख, इतना बडा. अजून मोठं पाहिजे ना ग. हां आपण इथेच वेळ.
नाही, हे
ज्या धबधब्यावर आम्हाला जायचं होतं ना, तिथपर्यंत पोचण्यासाठी वाटेत एक छोटासा ओढा म्हणा किंवा पाण्याचा प्रवाह होता, तो क्रॉस करून जायचा होता.
अरे आ रही हूँ, रुको जरा.
आणि आमच्यासोबत जे दोन रिक्षावाले दादा होते ना, त्यांनी आम्हाला अगदी सुरक्षित पलीकडे नेलं, कारण त्यांनी स्वतः आधी आत गेले, पाण्याचा अंदाज घेतला आणि मग एकेकाला आम्हाला त्यांनी काय म्हणतात ना, मदत करत व्यवस्थित सूचना देत त्यांनी आम्हाला पलीकडेपर्यंत नेलं. ते शेवटपर्यंत आमच्याबरोबर होते, कारण ते इथले असल्यामुळे त्यांना इथली सगळी माहिती होती. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं पाणी खोल नाही, एवढ्यातनं आपण आरामात जाऊ शकतो, ते लोकं नेहमी इथून जातात.
50% ट्रेक झालेला आहे. आता आम्ही पाण्यातनं पलीकडे आलेलो आहे.
जेव्हा मी तुम्हाला माहिती सांगत होते तेव्हा मंगल म्हणत होती, अगं असं बोल तसं बोल. मी म्हटलं ये ना तूच बोल, ती पण खूप छान बोलते बघा हां, आता ऐका.
अशा पद्धतीने आता आम्ही आमच्या ट्रेकच्या अंतिम टप्प्यात पोहोचलेलो आहोत आणि आमच्या टप्प्यातल्या ह्या महिला, शूरवीर महिला सगळ्या आमच्या बरोबर आहेत.
होय, चढलेलो आहोत आणि सगळ्यात शूरवीर मागे आहे. सगळ्यात शूरवीर मागे आहे.
तर आणि सगळ्यातली शूरवीरांगना आमची शेवटी उभी आहे.
शूरवीरांगणा.
कृपया तिला सगळ्यांनी टाळ्या वाजून प्रोत्साहित करा.
मंगलचं मंगल झालेलं आहे. मंगल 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 मंगल.
मंगल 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 चिखल.
ओप ये देखो, धीरे से संभाल के चलो भाई.
सांभाळून चला म्हटलं तरी पण मंगल आणि पुढे गेल्यावर सीमा हिने पण लोटांगण घातलंच. <laughs>
पाडा धबधब्यावरती कसला भारी धबधबा.
आम्ही ज्या दोन रिक्षा केल्या होत्या ना, त्या रिक्षातले जे रिक्षा चालक होते ते खूप चांगले होते आणि ते इथलेच गावकरी होते. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला सुरक्षित आणलं आणि शेवटपर्यंत ते आमच्यासोबत होते गाईड म्हणून. त्यांनीच आम्हाला कुठपर्यंत जायचं, कसं जायचं हे सांगितलं. त्यांनीच आमचे फोटोशूट केले, व्हिडिओ केले आणि शेवटपर्यंत ते आमच्यासोबत होते आणि आम्हाला सुरक्षित नेऊन फार्म हाऊसमध्ये पोचवलं. खरंच अशी पण माणसं असतात बघा की जी माणुसकी जपणारी आणि खूप सहकार्य केलं आणि आम्ही खूप धमाल मस्ती केली. आणि आमचा हा ग्रुप कसा झाला माहिती आहे का, आम्ही सकाळच्या ट्रेनमध्ये सगळे एकत्र असायचो आणि तो ट्रेनमध्ये झालेला ग्रुप आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आता एक मॅडम रिटायर्ड झाले आहेत, एक रिटायर्ड होणार आहे, म्हणजे वयाचं खूप अंतर आहे, तरीसुद्धा आमची छान गट्टी जमली. आम्ही एकमेकींना सांभाळून घेतो आणि एकत्र एन्जॉय करतो, भेटतो मध्ये मध्ये. आणि काय म्हणतात ना, मैत्री जर टिकवायची असेल तर ती जपायला हवी. भांडणं होतात, मतभेद होतात, पण आम्ही ठरवले तिथल्या तिथेच विसरायचं आणि पुन्हा एकत्र यायचं. कारण बायकांचं कसं असतं, कधी ना कधीतरी असतंच ना, हे असं नाही तसं नाही, येईपर्यंत आमचा वाद चालला होता माहिती आहे का तुम्हाला. <laughs> पण एकदा भेटलो की मग मात्र मज्जा.
झोपडीतनं या बाहेर या. भारी वाटतंय ना? हां, अच्छा, हो ना, मस्त झालं आता. आता आम्ही परतीच्या नाही, आता आमचा एक पॉईंट बघून झालेला आहे.
अच्छा तो हम चलते हैं.
आता हम लोग इकडे थांबा थांबा.
अच्छा तो हम
अरे जास्त बोलला, मला बोलू द्या, मला बोलू द्या, मला मला. आता आम्ही एक पॉईंट बघून झालं आहे हा धबधब्याचा. आता जाणार, थोडं चेंज करणार आणि परत आम्ही जाणार आहोत मंदिर. कोणतं मंदिर आहे ते?
खंडोबाचं.
खंडोबाचं मंदिर आहे, तिकडे पण खूप छान आहे म्हणतात. तर चला, अभी बोलो तुमको क्या बोल चलते, ये लास्ट में बोलने का, जब हम लोग घर जाएंगे ना तभी फिर मिलते हैं.
अच्छा तो हम चलते हैं. अच्छा तो हम चलते,
अच्छा तो हम मिलते हैं,
फिर कब मिलोगे जब तुम कहोगे खंडोबा में मिलेंगे.
कल मिले या परसों.
तोड तोड ले, तोड ले, बडा बडा तेलपट.
ए इसको क्या बोलते? तेलपट. तेलपट याची भाजी बनवतात है ना?
हा ले ले, तोड ले, तोड ले.
हे कडे दिखा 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 कंटोला. हे पाय ना, भेटली भाजी करायला.
हे घे घे घे, तोड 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 तोड.
काढा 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 काढा, मिळाले.
चल, सगळ्यांना चार चार मिळाले तरी भाजी होईल एका वेळाची.
एकटी पुरती.
नाही, एकटी पुरती, मला एकटी पुरतीच पाहिजे रे. हे बघ तो खालचा खालचा बघ, त्याला माती लाग.
आता आम्ही आलो मेघ मल्हार हॉटेलमध्ये, कारण आता भूक लागली आहे जाम. धबधब्यावर छान भिजलो, मस्त चेंज केलं आणि आता जेवण करणार आणि मग पुढे बारवी डॅमला जायचा प्लॅन आहे. मस्तपैकी गरमागरम जेवण करून आम्ही निघालो बारवी डॅमकडे. पाऊस तर पडतच होता आणि बारवी डॅमला काय झालं माहिती आहे का, जास्त पाणी नव्हतं, त्याच्यामुळे मग तिथे आम्ही काय जास्त वेळ थांबलो नाही. मग आम्ही निघालो त्या मंदिराकडे खंडोबाच्या, जे तुम्हाला दाखवलं होतं ना फार्म हाऊसमधनं, असं डोंगरावर आहे ते, तिकडे पायऱ्या चढून आम्ही दर्शन घेऊन आलो.
मंदिर आहे खंडोबा.
ते नाही झालं ते करूया.
आम्ही तिकडे मोबाईल नेला नाही, पाऊस खूप
हो.
आय्या मस्त आयडिया केली.
पडत होता ना, त्याच्यामुळे रिक्षावाल्या दादांकडेच मोबाईल ठेवला होता. आता परतीचा प्रवास सुरू आहे म्हणून असं चालत चालत छान चाललेलो आहे. खूप सुंदर म्हणजे झाली ना picnic आपली, picnic म्हणा मस्त.
एकदम मस्त.
आणि त्याच्यामुळे आता भिजायचं नाही, त्याच्यामुळे छत्र्या उघडलेल्या आहेत. मस्त इकडे आता छान राऊंड मारून आलो. आता आम्ही निघालो पुन्हा बदलापूर स्टेशनकडे. रिक्षावाले दादा आम्हाला तिथपर्यंत सोडणार होते आणि निघताना पण इतकं छान वाटत होतं, इतकं ते पाणी वगैरे सगळं बघून ना मनच भरत नव्हतं, घरी जावंसंच वाटत नव्हतं. पण काय करणार, जावं तर लागणार. आणि काय असतं, ठराविक वेळाने मग आपल्या पुन्हा घरची ओढ लागते. आपल्या बायकांचा स्वभावच असा असतो ना, किती. चला आता एकमेकींचा निरोप घ्यायची वेळ झाली. छान एकमेकींना हसून बाय केलं. तर आपलीसुद्धा मैत्री जी यूट्यूबच्या माध्यमातून झाली तीसुद्धा अशीच टिकून राहू अशी आशा करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.